सांगली, कोल्हापूर, सातारा, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, गडचिरोली या जिल्ह्यात तुफान पाऊस झालाय. तर उर्वरित राज्यामध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडलाय. सांगली, कोल्हापूर, सातारा जिल्ह्यातील नदी नाले ओढे भरून वाहू लागले आहेत. तर कोयना धरणात मोठ्या प्रमाणात आवक येण्यास सुरुवात झाली आहे. आनंदाची बाब म्हणजे राज्यात आजपासून monsoon चा जोर वाढण्यास सुरुवात होणार आहे. हवामान विभागानं आज अनेक जिल्ह्यांना पावसासाठी येलो व ऑरेंज अलर्ट जारी केलाय. हे जिल्हे नेमके कोणते आहेत हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. त्याआधी मंडळी, जर तुम्ही आमच्या हॅलो बळीराजा चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आमची अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. आज कोकण आणि घाटमाथ्यावर मुसळधार पाऊस कोसळण्याची शक्यता आहे. तर विदर्भामध्ये वादळी वाऱ्यासह आज विजांच्या गडगडाटासह मुसळधार पावसाचा इशारा हवामान विभागानं दिलाय. हवामान विभागानं दिलेल्या माहितीनुसार रायगड, रत्नागिरी, सातारा, कोल्हापूर, सिंधुदुर्ग आणि पुणे या जिल्ह्यात मुसळधार पावसाची शक्यता आहे. तर या जिल्ह्यात येलो अलर्ट जारी करण्यात आलाय. तर नागपूर, वाशिम, वर्धा, यवतमाळ, बुलढाणा, अकोला, अमरावती, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली या जिल्ह्यांना आज वादळी पावसाचा येलो अलर्ट I am डीनं दिलाय.